नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे TRY THIS BY PRITI भक्ती आणि मोटिवेशन या चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत भक्तीचा स्पर्श आणि प्रेरणादायी विचार, जे आपल्याला आपल्या मनाला शांतता देतील आणि जीवनाला नवी दिशा दाखवतील. तर सर्वप्रथम आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आपण सगळीकडे अगदी भक्तिमय वातावरण झालेलं आहे, म्हणून गणपतीला आठवण करूया. ओम गं गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे बाप्पा, आमचं मन नेहमी शांत ठेव, आमच्या प्रयत्नांना यश मिळू दे आणि आमच्या जीवनात आनंदी आनंद येऊ दे आणि आनंदाची भर घाल. तर मित्रांनो, नामस्मरण म्हणजे देवाचं फक्त नाव घेणं नाही, तर स्वतःच्या मनाला आठवण करून देणं की आपण एकटे नाही, आपण एकटे नाही, आपल्या मागे कोणीतरी प्रयत्नांची एक दिव्य शक्ती आहे, म्हणून आपण नेहमी प्रयत्न करीत राहायला पाहिजे. याच विषयावर मी आज तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते आहे. मित्रांनो, प्रेरणादायी गोष्ट अशी की एका छोट्या गावात एक मुलगा रोज नदीकिनारी बसून मोठी स्वप्न बघायचा. मी काहीतरी मोठं करणार, काहीतरी मोठं करणार, अशी रोज त्याला स्वप्न यायचं. पण गावातील लोक त्याला नेहमी हसायचे. नेहमी तुझ्यासारख्या साध्या मुलाकडून काय होणार, असं नेहमी त्याला म्हणायचे. पण त्या मुलाने ठरवलं, मी हार मानणार नाही. रोज थोडं थोडं शिकत राहिला, प्रयत्न करीत राहिला, सतत प्रयत्न करीत राहिला, सातत्य ठेवलं कामामध्ये. काळानुसार त्याने स्वतःचं काम सुरू केलं आणि तो मुलगा गावातला पहिला यशस्वी उद्योजक झाला. ही गोष्ट आपल्याला काय सांगते? लोक काय म्हणतात ते महत्त्वाचं नाही, आपण स्वतःबद्दल काय ठरवतो तेच खरं. प्रयत्न थांबवू नका, यश नक्की मिळतं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा विचार आणि आजची गोष्ट? छोटीशी होती पण प्रेरणादायी होती. भक्ती आपल्याला शांतता देते आणि प्रेरणादायी विचार आपल्याला पुढे जाण्याची ताकद देतात. हा प्रवास दररोज असाच आपण चालू ठेवणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका प्रेरणादायी कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.